Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनारसे बनवताना तुम्हाला पण टेन्शन येते का? म्हणजे अनारसे तेलात विरघळतील, याला खूप खसखस लागते किंवा अनारसाचं पीठ लवकर बारीकच होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तांदूळ भिजवताना पाणी वेळोवेळी बदला. जुना तांदूळ वापरा, नवीन तांदूळ वापरू नका. 2 ते 3 दिवस तांदूळ भिजवून रोज सकाळ संध्याकाळ पाणी बदला. त्यामुळे तांदळामध्ये जो चिकटपणा असतो तो कमी होतो आणि अनारसे तेलामध्ये अजिबात पसरत नाहीत. ज्या तांदळाचा भात चिकट होतो तसा नवीन तांदूळ अजिबात वापरू नका. 2 म्हणजे तांदूळ ओले असतानाच मिक्सरमध्ये वाटा. म्हणजे बरेच जण ते तांदूळ पसरतात आणि थोडे सुकल्यानंतर बारीक करतात, तर तसं न करता हे ओले आहेत तोपर्यंत वाटलं म्हणजे पटकन आपलं पीठ तयार होतं, एकदम बारीक छान लवकर तयार होतं. शिवाय त्यामध्ये रवा जास्त अजिबात शिल्लक राहत नाही. तर हे पीठ बनवताना 2 पट पीठ आणि 1 पट साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. म्हणजे जर 2 ग्लास पीठ असेल तर 1 ग्लास साखर, ते पण साखरसुद्धा बारीक करून चाळून घ्यायची आहे. आणि जरी गूळ वापरत असाल तरीसुद्धा त्या निम्मा प्रमाणात गूळ वापरायचा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर 1 किलो तांदळासाठी अर्धा किलो साखर किंवा अर्धा किलो गूळ यापैकी काहीही वापरू शकता. प्रमाण हेच ठेवायचं आहे, म्हणजे अनारसे तेलामध्ये अजिबात विरघळत नाहीत. दुसरी आणि अतिशय महत्त्वाची म्हणजे हे पीठ मळत असताना खूप सैल असं मळू नका, यामुळे अनारसे तेलामध्ये फुटले जातात. यामुळे थोडंसं घट्टसर असंच पीठ मळा. शिवाय आपण हे पीठ बनवून 3 ते 4 दिवस आपण हे झाकून हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे, फ्रीजला वगैरे लावायचं नाही. म्हणजे जे पीठ आहे ते चांगलं फर्मेंट होतं आणि त्याचा चिकटपणा कमी होतो आणि अनारसे कुरकुरीत तळले जातात. आता बऱ्याचदा आपण अनारसे थापत असतो त्यावेळेला जी खसखस वापरतो ती थापण्यासाठी भरपूर प्रमाणात खसखस लागते. तर ही खसखस कमी लागावी यासाठी अतिशय महत्त्वाची अशी ट्रिक सांगते. खसखसमध्ये थोडीशी बारीक साखर मिक्स करा. जर साखर जाडसर असेल तर थोडीशी मिक्सरला फिरवायची आणि रवाळ अशी साखर त्या खसखसमध्ये मिक्स करायची. तर यामुळं काय होतं, खसखस हलकी होते आणि अनारशाला जास्त चिटकत नाही. साखरेमुळे थोडं गोड चव येते, अनारसे अधिक स्वादिष्ट लागतात. खसखस समप्रमाणात पसरते, ठिकठिकाणी जाडसर असा थर लागत नाही. तळताना खसखस गळत नाही कारण साखर थोडी वितळून सेट होते. खसखस कोरडी भाजून घ्या, त्यामुळे ती ओलसर राहत नाही. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा, खसखस अतिशय कमी प्रमाणात लागेल.
जर त्यातूनही अनारसे तुमचे तेलामध्ये विरघळत असतील तर तळण्यापूर्वी थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ अनारसावरच्या दोन्ही बाजूला हलकंसं पीठ लावा, त्यामुळे अनारसे तेलात पसरत नाहीत. जर तुम्ही तुपात तळत असाल तर तूप किंवा तेलात तळत असाल तर तेल जास्त गरम नसावं, मध्यम गरम असावं. जर खूप गरम असेल तर सुद्धा तेलामध्ये ते अनारसे विरघळले जातात आणि खूप थंड असेल तरीसुद्धा अनारसे विरघळले जातात. एका वेळी शक्यतो एकच अनारसे किंवा दोन अनारसे तळा, जास्त प्रमाणात तळू नका. तळत असताना अनारसावर झाऱ्यानं असं तेल शिंपडत राहायचं, म्हणजे अनारसे नीट अगदी त्याला जाळीदार अनारसे तयार होतात. तर तळून झाल्यानंतर छान असं नितळून घ्या. कागदावर अनारसे ठेवू नका, एखाद्या जाळीवर पसरवा आणि उभे करून ठेवा. त्यामुळे अनारसाचा ओलसरपणा कमी होतो आणि अनारसातील तेल पूर्णपणे निघून जातं. तर या ट्रिक्स वापरून नक्की या दिवाळीला अशा प्रकारे अनारसे बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.